शुक्रवार दिनांक 19 जुलाई 2024 को भिवंडी तालुका के रेती बंदर काल्हेर में परंपरा आगरी कोळ्यांची शान काल्हेर गावाची इस सेल्फी पॉइंट का लोकार्पण सोहळा का आयोजन किया गया, जिसका उद्घाटन भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देवेश पुरुषोत्तम पाटिल के हाथों रिबन काट के किया गया। इस अवसर पर ग्राम पंचायत काल्हेर के विद्यमान सरपंच सौ सीता दीपक पाटिल, उपसरपंच श्री देवेंद्र हरिश्चंद्र पाटिल, डॉक्टर श्रीधर जयवंत पाटिल, माननीय श्री हरिश्चंद्र नारायण पाटिल, भरत जयवंत पाटिल, सौ स्नेहा देवेंद्र पाटिल, सौ भावना सुजीत पाटिल, सौ अक्षता हरेश पाटिल, सौ रूपाली राजेश पाटिल, ग्राम विकास अधिकारी श्री रमेश बालू राठौड़ आदि मान्यवर उपस्थित थे।
आगरी कोळ्यांची शान काल्हेर गावाची या उद्घाटन प्रसंगी या गावच्या सरपंच, सन्मान्य सरपंच सीता पाटील, उपसरपंच देवेंद्र पाटील, त्यांचे सर्व सहकारी, या काल्हेर गावचे ठाणे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष श्रीधर पाटील, सर्व त्यांचे वरिष्ठ, मी खरोखर यांना या ग्रामपंचायतला त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देईन. तर काल्हेर गाव आणि काल्हेर ग्रामपंचायत ही आगरी कोळ्यांची शानच आहे आणि एवढी परंपरा आपण शाबूत ठेवून एवढा चांगला एक स्पॉट बनवलेला आहे इथे की तुम्हाला याच्यासाठी मनापासून शुभेच्छा देईन. या गावात अनेक समावेशक लोक राहतात. सर्व समाजाची परंपरा शान टिकवून हे गाव एवढं विकासाच्या दृष्टिकोनातून सर्व या वरिष्ठांच्या व सरपंच सदस्यांच्या नेतृत्वाखाली एवढं पुढे जात. मी यापुढेही या गावात असे चांगले कार्यक्रम राबवून गावाची शान कशी मोठी होईल यासाठी सर्व सदस्य व सरपंचांना मनापासून शुभेच्छा देतो.
आज आगरी कोळी परंपरा याची शान आज या काल्हेर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच सौ सीता दीपक पाटील आणि उपसरपंच देवेंद्र पाटील आणि सर्वांवर असा जो वचक ठेवणारे आणि आमचे भरतशेठ पाटील यांनी जी ग्रामपंचायतला संकल्पना दिली की इथे परंपरा काम या काल्हेर ग्रामपंचायतने केलं, त्याबद्दल मी खरोखरच ग्रामपंचायतचे जेवढं कौतुक करणार तेवढं कमीच आहे आणि याची जी तुम्ही उभारणी केली त्याबद्दल तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
थांबा.